अरे असं हे राजकारणामध्ये जे आहे पक्षामध्ये राहून काही काही वेळेला ज्या काही गोष्टी मिळतात, काही गोष्टी नाही मिळत, पुढे जायचं असतं.
नमस्कार. अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात चर्चेत आहेत. ज्येष्ठ नेते असतानाही लोकसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारण्यात आल्यानंतर आणि त्यानंतर राज्यसभा निवडणुकीतही डावलण्यात आल्यानंतर त्यांच्या समर्थकांकडून दुसरा राजकीय पर्याय शोधण्याचा दबाव त्यांच्यावर टाकला जातोय. याच दरम्यान chhagan bhujbal पुन्हा एकदा पक्षांतर करण्याची शक्यता व्यक्त केली जात असतानाच मोठी घडामोड घडली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार chhagan bhujbal हे ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. ठाकरे गटाच्या दोन प्रमुख नेत्यांनी गेल्या आठवड्यात राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री chhagan bhujbal यांची भेटही घेतल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या सगळ्या चर्चा chhagan bhujbal यांनी फेटाळून लावल्यात. मात्र आता यावरून शिवसैनिकांकडून प्रतिक्रिया उमटतायत. हा मराठा आरक्षण विरोधी आहे. ज्या पक्षात जाईल त्या पक्षाला मराठा समाजाचं मतदान मिळणं कठीण होईल. त्यामुळे याला पक्षात घेताना उद्धवजी नक्कीच गंभीर विचार करतील. मराठा आरक्षण विरोधी नेता ज्या पक्षात जाईल त्या पक्षाचं नुकसानच होईल. मी एक शिवसैनिक आहे, पण ते शिवसेनेत गेले तर मशाल विझून जाईल. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात गेले तर मराठा मतदान शिवसेनेला होणार नाही. कदाचित उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला रोखण्यासाठी पंतांची ही नवीन युक्ती असू शकते. असं झालं तर ठाकरे समर्थक पण भुजबळ विरोधक असणारी मराठा मते शिंदेकडे झुकतील. विचारपूर्वक निर्णय घ्यावा. भुजबळ मराठा विरोधाची धार कमी करण्यासाठी सुरक्षित पर्याय शोधत आहेत, त्यामुळे त्यांना ठाकरे गटात अजिबात घेऊ नये असं मत शिवसैनिकांनी व्यक्त केलंय.